ठाणे जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण समितीची बैठक आज ठाणे येथील नियोजन भवनात संपन्न झाली. यावेळी जिल्ह्यातील केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत खालील मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील महापालिका क्षेत्रातील प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रकल्पांना गती देण्याच्या सूचना यावेळी दिल्या. ग्रामीण भागात यशस्वी झालेल्या आवास योजनेचा अभ्यास करून त्यानुसार शहरी भागात हे मॉडेल करण्यात यावे, असे यावेळी निर्देश दिले. ग्रामीण भागातील शाळांचे रूप पालटण्यासाठी सविस्तर आराखडा तयार करण्याच्या सूचना यावेळी जिल्हा प्रशासनाला दिल्या. सध्या स्मार्ट शाळांमध्ये रूपांतर करण्यासाठी निधीची आवश्यकता आहे. 100 कोटींचा सविस्तर प्रकल्प आराखडा तयार करून त्या माध्यमातून शाळा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र स्मार्ट करण्यासाठी सूचना दिल्या. जिल्हा नियोजनासह नाविन्यपूर्ण अनुदान आणि सीएसआरच्या माध्यमातून निधी उभारण्यासाठी प्रयत्न करण्याचे यावेळी सुचवले. स्वच्छ भारत अभियानाच्या शहरी आणि ग्रामीण भागातील कचरा व्यवस्थापन, बायोमायनिंग आणि इतर प्रकल्पांचे प्रभावीपणे व्यवस्थापन करावे. महापालिकांचे अधिकारी यांच्यासह लोकप्रतिनिधींनी यासमयी कचरा व्यवस्थापनासाठी नवे पर्याय शोधण्याचे सुचवले. अमृत योजनेतून सुरू असलेल्या पाणी योजना आणि जलस्रोत सुशोभीकरणाच्या कामांमध्ये गती देण्यात यावी. ठाणे शहराची ओळख तलावांचे शहर अशी आहे. ती ओळख टिकवण्यासाठी तलाव संवर्धन प्रकल्पाला गती देण्यात यावी. ठाणे, कल्याण dombiwali, ulhasnagar, शहापूर आणि अंबरनाथ शहरातील पाणी योजनेचा यावेळी आढावा घेतला. जल जीवन मिशन अंतर्गत जिल्ह्यात सुरू असलेल्या योजनांचा यावेळी आढावा घेतला. ही कामे वेळेत पूर्ण व्हावीत यासाठी येत्या काळात स्वतंत्र बैठक आयोजित करण्यात येणार आहे. यावेळी खासदार नरेश म्हस्के, सुरेश म्हात्रे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, राजेश मोरे, कुमार आयलानी, सुलभा गायकवाड यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त कैलास शिंदे, कल्याण डोंबिवलीचे अभिनव गोयल, ulhasnagar mahapalika आयुक्त मनीषा आव्हाळे, भिवंडी महापालिका आयुक्त अनमोल सागर, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्यासह विविध पालिका, नगरपंचायतीचे प्रमुख, विविध शासकीय विभागाचे अधिकारी आणि पोलीस अधिकारी उपस्थित होते.